नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? काल तुम्ही सगळ्यांनी गुढीपाडव्याचा व्हिडिओ पाहिलाच असेल. आजच्या दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा नवीन दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. तर आज आहे ना सकाळी मस्त लवकर उठून छान फिरून आलो आम्ही आणि त्याच्यानंतर घरी आलो, देवपूजा वगैरे असं सगळं झालेलं आहे. आणि आज मला बनवायची आहे बट्टी. तर यांना सुट्टी आहे, हे घरीच आहेत म्हणून म्हटलं आहे गरम गरम वरण बट्टी असं बनव म्हणे. आणि मागे मी बट्टीची रेसिपी शेअर केली होती, तर काही ताईंनी सांगितलं होतं की नाही, बट्टी फक्त व्हिडिओमध्ये दाखवली होती मी, तर काही ताई म्हणत होत्या बट्टीची रेसिपी शेअर कर म्हणे. तर म्हणून म्हटलं चला आज आहे ना तुमच्यासोबत बट्टीची रेसिपी शेअर करते. तर त्याच्यासाठी ना माझ्याकडे बट्टीचं काही दळलेलं नाही, मी बट्टीचं आहे ना थोडंसं जाडसर दळून घ्यावं लागतं. तर मी आज आहे ना हे पहा इकडं रवा टाकून घेणार आहे. आणि आज ते काय म्हटलं की गरमागरम वरण बट्टी कर म्हणे, तर त्याच्यासाठी ना आता इकडं बट्टीसाठीचं सगळं साहित्य काढते. पण मी ह्या ओवा घेतला आहे, ही बडीशोप, थोडीशी तीळ पण टाकून घेणार आहे. आणि बट्टीचं दळलेलं नाही मी, तर त्याच्यासाठी मी ना आता इकडं हा रवा घेऊन घेणार आहे. बट्टीचं दळून घेण्यासाठी ना गहू, त्याच्यामध्ये थोडंसं मका आणि जाडसर दळावं लागतं, तर ते माझं संपलेलं आहे पीठ. मग तशा वेळेला आपण काय करू शकतो, कणिक घ्यायची आणि अर्ध्याच्या वरपर्यंत म्हणजे जास्तीत जास्त असा रवा घ्यायचा आहे आपल्याला. कणिक पहा एवढी घेतलेली मी, गव्हाचं जे पीठ आहे ना ते एवढं घेतलं आहे आणि इतका हा रवा आहे. आणि आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे आणि थोडासा एकदम चिमूटभर सोडा पण टाकून घ्यायचा आहे, बस जास्त नाही. आणि आता हे सगळं आहे ना मिश्रण छानपैकी आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ. आणि थोडं असं पोळींचं मळतो तसं नाही, आपण हे ना थोडं असं जाडसर म्हणजे निबर कडक मळायचं आहे आपल्याला हे पीठ. चला आता हे मळून घेते, मग बोलते तुमच्याशी. आता छान आहे ना कणिक मळून झाली पा, आणि तुम्ही बघताय की अशी कडक कणिक आपल्याला मळायची आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना थोडंसं तेल असं बोट लावून आपल्याला थोडंसं 15-1 मिनिटं आहे ना आपल्याला ही अशीच राहू द्यायची आहे, त्याच्याने छान मुरून जाईल मग आता. ठीक आहे, तोपर्यंत मी आता इकडं वरण आणि भाजी वगैरे करून घेते. तर आता झाले साधारण 15-20 मिनिटं, तोपर्यंत इकडं मी डाळ आणि भाजी टाकून दिलेली आहे. आणि आता पुन्हा आहे ना ही कणिक छानपैकी अशी मळून घ्यायची आणि मग आपण बट्ट्या लावून द्यायच्या आहेत. आता इडली पात्राचं जे भांडं आहे ना त्याच्यातच मी बट्ट्या लावते आणि आधी ना इकडं तेल लावून घेणार आहे त्या भांड्याला खाली.
बट्टी ना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे कशी पण करू शकता. काही जण लाटून पण करतात, तर मी ही अशी करत असते, मध्ये तेल लावून. 2-3 प्रकारे तुम्ही बट्टी करू शकता. त्या मी आज तुम्हाला दोघं तिघं प्रकारच्या करून दाखवते. आणि हे असं इथं ठेवून द्यायचं. हे असंच्या असं वाफायला ठेवू शकतो आपण आणि वाफली की बट्टी अशी इथून अशी कट करता येते. मी तुम्हाला दोघं तिघं प्रकारे असं करून दाखवते. आणि तिसरं आणखीन आहे ना, तुम्ही लाटून घेऊ शकता पूर्ण बट्टी आणि तेल लावून घ्यायचं आणि पूर्ण ते गोल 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 करून घ्यायचा रोल आणि मग ते इथं ठेवून द्यायचं वाफायला, असं करतात. आणि आता हा तिसरा प्रकार आहे पहा. आपण आधी पूर्ण आहे ना पोळीसारखं लाटून घेतलं आणि त्याच्यानंतर तेल लावून घेतलं पूर्ण सरफेसवर आणि मग असं गोल गोल पोंगळी करून घेतली आहे आणि त्याच्यानंतर मग असं गुंडाळून घ्यायचं याला. आणि इथं आपण अशी वाफायला ठेवून द्यायची. तर आता पहा, हा एक प्रकार झाला, हा दुसरा प्रकार आणि हा तिसरा प्रकार. आणि इकडे आता आहे ना भाजी पण झाली आपली बटाट्याची होण्यात. आता फक्त कोथिंबीर टाकते.
वरण उघडून दाखव कसं झालं.
हां का?
वरण उघडून दाखव म्हटलं कसं झालं.
इकडं वरण पण होत आहे, शिट्टी होण्याच्या आधी म्हणताय दाखव म्हणे. इथे ना मस्त कलर देऊन घ्यायचा आहे पिवळा कलर, कारण हा ब्राऊन कलर आहे आणि मी खूप ठिकाणी पाहिलेलं आहे मस्त उंबरठ्याला छान पिवळा कलर असतो.
थोडंसं वर, चार बोटं वर पण पुस.
असं का?
हां, तिकडं पण द्यायचं.
तर आज आहे ना मला इकडं उंबरठ्याला मस्त असा पिवळा रंग देऊन घ्यायचा होता आणि पिवळा रंग देण्यामागचं कारण एक आहे, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. वास्तुशास्त्रामध्ये ना पिवळा रंग हा सूर्याच्या प्रकाशाचे प्रतीक मानला गेला आहे आणि पिवळा रंग हा आहे ना आत्मिक रंग असून अध्यात्माशी जोडलेला रंग मानला जातो.
आणि आपल्याला आहे ना संपूर्ण घरामध्ये पिवळा रंग वापरणे तर शक्य नसतं, पण आपण कमीत कमी पूर्व दिशेला पिवळ्या रंगाचा वापर नक्कीच करू शकतो. आणि त्याच्यामुळे आमचा हा जो मुख्य दरवाजा आहे ना तो पूर्व दिशेकडे तोंड करून आहे आणि त्याच्यामुळे ना पूर्वेच्या त्या उंबरठ्यावर आहे ना मी आता हा पिवळा रंग देऊन घेते आहे. पिवळ्या रंगाचा वापर केल्यास आरोग्य उत्तम राहते आणि धनधान्यातसुद्धा बरकत येत असते. तर असा हा सकारात्मकतेने भरपूर असा पिवळा रंग आज मी ना उंबरठ्याला मारून घेतलेला आहे आणि तुम्हाला पण शक्य झाल्यास तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि आता तुम्ही बघताय बट्ट्या छान वाफून झालेल्या आहेत. तर गोल बट्टी आहे अशी ही लांबट पण ठेवली आपण आणि एक पूळ करून ठेवलेली पुळाची बट्टी ती पण आहे. अशा तीन प्रकारच्या बट्ट्या आज केलेल्या आहेत. आणि असे तुम्हाला वाटले तसे तुम्ही त्याचे स्लायसेस कट करून घेऊ शकतात. पण कसं आहे ना, असं थोडे बारीक जर केले ना आपण तर ती खूप छान कुरकुरीत होते आणि शेवटपर्यंत अशी मस्त तळली जाते मस्तपैकी. आणि आता हे पहा दुसरा प्रकार आहे, हे पण तुम्ही असे कट करून घेऊ शकता का अजून तुम्ही मोठं वाटले तुम्हाला तसे पण कट करून घेऊ शकता. पण तळल्यानंतर ही पुळाची बट्टी ना ही तर इतकी मस्त होते ना, तिचे पूळ पूळ मोकळे होतात तळल्यावर आणि खूप छान कुरकुरीत लागतात त्या पण. आणि हा तिसरा प्रकार पहा, अशी गोल बट्टी आपण केली होती आणि तिचे पण आहे ना आपण असे काप करून घ्यायचे आहेत पहा, असे लांबट असे काप करून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला वाटलं तुम्ही ना असे मध्यभागी दोनदा कट केल्यानंतर आहे ना त्याचे चारच भाग असे त्रिकोणी असे करू शकतात. म्हणजे जसे आपण पोळी मोडतो ना, पोळीचे चार तुकडे करतो त्याच पद्धतीने तसे पण करू घेऊ शकता आणि असे पण. पण आमच्या घरी ना असेच जास्त आवडते कारण छान कुरकुरीत तळले जातात ना त्याच्यासाठी. हे पहा असे होतात बट्ट्या आणि मस्त छान अशा कुरकुरीत आणि मस्त लागतात मग. तर आता सगळ्या बट्ट्या तळून घेते मी.